आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
People's Republican Party Thane जिल्हा महिला आघाडीच्या वतीने कल्याण वेस्ट येथे माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पीपल्स रिपब्लिकन पार्टी राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर व राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप भाई कवाडे यांच्या मार्गदर्शनाने व ठाणे जिल्हाध्यक्ष प्रमोद टाले साहेब तसेच ठाणे जिल्हाध्यक्षा सौ मीनाताई दादाराव अळिंग यांच्या नेतृत्वाखाली पीपल्स रिपब्लिकन पार्टी ठाणे जिल्हा महिला आघाडी यांच्या वतीने कल्याण येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, महात्मा फुले चौक कल्याण वेस्ट येथे माता रमाई जयंती साजरी करण्यात आली तसेच हळदीकुंकू समारंभ साजरा करण्यात आला. त्यावेळी उपस्थित मान्यवर, पीपल्स रिपब्लिकन पार्टी ठाणे जिल्हाध्यक्ष प्रमोद टाले साहेब, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष इमरान भाई बेन, कल्याण शहराध्यक्ष संतोष रोकडे, ठाणे जिल्हा सचिव शाबीर शेख, रायगड जिल्हा युवा अध्यक्ष सचिन तांबे, ठाणे जिल्हा महिला उपाध्यक्ष मंगलताई गाडे, कल्याण शहर अल्पसंख्याक अध्यक्ष शबनम शेख, मुरबाड शहराध्यक्ष आशाताई गभीरराव, कल्याण लेकनदिनी फाउंडेशन गंगाताई चव्हाण, समाजसेवक सीताराम शिंदे, अंबरनाथ विभाग अध्यक्ष सुषमाताई गायकवाड, कल्याण जेलरोड अध्यक्ष चैताली जाधव, टिटवाला अध्यक्ष नोयजा शेख, ढोके विभाग अध्यक्ष रेश्माताई गायकवाड, कल्याण शहराध्यक्ष उपाध्यक्ष अलमास शेख तसेच प्रमुख उपस्थिती रिपब्लिकन पार्टीचे भीमराव डोळस साहेब आदी महिला मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष मीनाताई दादाराव अळिंग यांच्या नेतृत्वाखाली उत्कृष्टरित्या हळदीकुंकू समारंभ तसेच माता रमाई जयंती साजरी करण्यात आली. तसेच ठाणे जिल्हा उपाध्यक्ष इम्रान भाई बेग यांच्याकडून प्रमुख पाहुण्यांना बेस्ट सोशल वर्क अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले.